आज जागरणाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही सगळेजण ए बोल.
नमस्कार. आज आमच्या इथं जागराचा कार्यक्रम आहे. त्यासाठी आमच्या मंडळातील सर्व तरुण पिढी जमलेली आहे आणि पारंपरिक गीतांचा हा कार्यक्रम होत आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या दोन्ही गल्लीतील सर्व तरुण मुलं, लहान मुलं जमलेले आहेत. तर एक चांगल्या पद्धतीने आम्ही लोक परंपरा जपण्याचा इथं प्रयत्न करतोय आणि ही सगळी तुम्ही बघू शकता इथं सर्व वयातील इथं मुलं, प्रौढ म्हणा किंवा लहान वयाची मुलं सुद्धा, त्यांना एक वारसा देण्याचा, म्हणजे जे काही आम्हाला जे आमच्या वयस्कर पिढीकडून जे मिळालंय ते आम्ही आमच्या पुढच्या पिढीला देण्याचा इथं प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी लहान मुलं इथं जमल्यात, त्यांना सुद्धा ते एन्जॉय करतायत ती मुवमेंट. तुम्हाला पण.
तुझ्या कृपेची छाया असू दे ध्यानी मनी नाव तुझे ग तुझे तुझ्या कृपेची छाया असू दे ध्यानी मनी नाव तुझे ग तुझे. वादळात सापडली नाव रे, किनारी हाय माझं गाव रे.
<laughs>
देव पावलाय देव माझा मल्हारी. देव माझा गडावर निघाला मल्हारी. देव माझा गडावर निघाला मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देवा तू नवसाला पावलाय मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देवा तू धावरे धावरे मल्हारी. देवा तू धावरे धावरे मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी. आळवी दोमिने श्रीगणा यावे नाथ गजन चंचना. आळवी दोमिने श्रीगणा यावे नाथ गजन देवा गौरीच्या नंदना यावे नाथ गजन चंचना. देवा
पुरीच्या नंदना चंचना.
देवा गौरीच्या नंदना.
हरीच्या नंदना देवा श्री.
खंडेराया जागराला या. खंडेराया जागराला या. खंडेराया जागराला या.
जेजुरीच्या खंडेराया जागर आला. वाईच्या तू गणराया जागर आला. वाईच्या तू गणराया जागर आला.
I शवताय मला कळंबाच्या नावाने. बोल बजरंग.